मोठी बातमी सध्या बीडमधून समोर येते. बीडमध्ये गुंडगिरी पाहायला मिळते. गुंडगिरी ही अजूनही सुरूच आहे. महिलेच्या अंगावर ट्रॅक्टर चढवत पट्ट्यानं मारहाण करण्यात आली. बीडच्या शिरूर कासारमधली ही घटना आहे. शिरूर कासार तालुक्यातील राक्षसभुवन तांबा इथं महिलेच्या अंगावर ट्रॅक्टर घालत बेल्टनं मारहाण केली. बीडच्या शिरूर कासार तालुक्यातील राक्षसभुवन तांबा इथं शेतीच्या जुन्या वादातून दोन गटात हा वाद झाला होता. या दरम्यान महिला शेतकरी सीमा खोले यांना ट्रॅक्टरनं धडक दिली, तर यानंतर दीपक खोले या आरोपीनं बेल्टनं मारहाण केली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांच्याकडून. आमिर, बीडच्या शिरूर कासारमध्ये या महिलेला ट्रॅक्टरनं धडक दिली, त्यानंतर बेल्टनं मारहाण करण्यात आली, काय नेमकं प्रकरण?
नक्कीच अंकिता, जर आपण बघितलं तर काही दिवसापूर्वीच तर बीडच्या शिरूर तालुक्यामध्ये खोक्यानी मारहाण केली होती एका माणसाला. बॅटनी मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यावर गुन्हा दाखल झाला. त्यानंतर आता पुन्हा एक महिलेला मारहाण करण्याची घटना आपल्या समोर आलेली आहे. ट्रॅक्टर आणि बेल्टनी ट्रॅक्टर समोर त्याला हे करून बेल्टनी मारहाण करण्याची घटना आपल्या समोर आलेली आहे. ह्याच्यावर तर त्या महिलावर बीड जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया करण्यात आलेली आहे. मात्र आपण जर बघितलं तर ह्याच्या आधी आपण जर बघितलं तर अनेक व्हिडिओ समोर आले होते, ज्या ठिकाणी गँगवॉर सारखे व्हिडिओ आले होते, बॅटीनी मारहाण, लाठ्या काट्यानी मारहाण, पण चक्क आता तर महिलाला मारहाण झाल्याची हे दुर्दैव घटना बीडच्या शिरूर तालुक्यात घडलेली आहे.
निश्चित आमिर, मात्र पोलिसांनी या संदर्भात कशा पद्धतीने कारवाई केली आहे?
नक्कीच जर आपण बघितलं तर पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. आणि आपण अनेकदा बघितलं बीडच्या पोलिसांनी जे जे व्हिडिओ व्हायरल झाले होते त्याच्यावर तर कठोर कारवाई करण्यात आली आहे. बरेच जे आहेत ते ज्या ठिकाणी मारहाण झाली होती त्या ठिकाणी त्या गँगवर MPDA अंतर्गत गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. आता आपण ह्या प्रकरणात सुद्धा पोलीस काय निर्णय घेते हे बघणं ठरेल.
निश्चित आमिर, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून तपशील हवाय.